आज आपण ना एक गोड रेसिपी करणार आहोत. आता बऱ्याचदा काय होते, जेवण झालं ना की आपल्याला गोड खायची खूप इच्छा होते, मग त्याच्यामुळे आपण एक खूपच साधी सिंपल अशी खूप सोपी रेसिपी करणार आहोत. तिथं थोडंसं आपल्याला गूळ लागणार आहे, तर हे गूळ आपण खिसून घेऊया. तुम्ही कापून घेतला तरी चालेल, मी थोडंसं खिसूनच घेत आहे. रेसिपी खरंच खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे गूळ आपला खिसून झालेला आहे. आता हे साईडला ठेवूया. आता आपल्याला इथं 2 स्लाइस ब्रेड लागणार आहेत आणि थोडंसं तूप पण लागणार आहे. आता हे तूप ना आपण ह्याला स्लाइस ब्रेड घेऊया व्यवस्थित, दोन्ही साईडनी लावून घ्यायचं आहे, किंवा तुमच्याकडे बटर असेल तरी बटर लावलं तरीही चालेल, पण मी इथं तूप लावत आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून, आणि Pratibha kitchenला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर पण करा. आता बघू शकता दोन्हीही ब्रेडला लावून झालेलं आहे तूप आपलं, छान व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, ह्या पद्धतीनं करायचं आहे. आता हे आपल्याला जे आपण गूळ आहे ना खिसून घेतला आहे ना, ते आपल्याला याच्यावर टाकून घ्यायचं आहे. थोडा थोडा करून सगळीकडे टाकायचं आहे. मी आता म्हणजे गेल्या वर्षी 22 जानेवारीला व्हिडिओ करायला सुरुवात केली होती, तर आता या 22 जानेवारीला वर्ष होते, पण माझे फॉलोअर 5000 फॉलोअर्स काही कंप्लीट झाले नाहीत. काय माहीत होतात की नाही एवढे व्हिडिओ, म्हणजे एवढं मी रेसिपी छान बनवत नाही का, तुम्ही खरंच नक्की कमेंटमध्ये मला सांगू शकता. एका वर्षामध्ये 5000 फॉलोअर्ससुद्धा मी कंप्लीट करू शकले नाही. तर मी खरं सांगा, तुम्ही मी रेसिपी कशी बनवते तुम्ही मला हे कमेंटमध्ये सांगू शकता. आता ही एक साईड आहे ना आपली, ही आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. आता हे आपल्या दोन्ही ब्रेडला गूळ छान लावून झालेला आहे. तर आता हे तावा पण आपला गरम झाला आहे. तर आता हे आपण याला याची उलटी साईड आपल्याला ज्या ब्रेडला आपण गूळ लावला ना ती साईड आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता हे दोन्ही ब्रेड आपण याच्यावर टाकून घेऊया. आणि आपल्याला दोन्ही आता वरती पण आपल्याला टाकायचे, पण खालची साईड आपल्याला छान पहिलं भाजून घ्यायची आहे. 1 मिनटं लागतो, आपण व्यवस्थित भाजून घेऊया. खरंच मी म्हणजे असं वर्षभरात न चुकता रोज व्हिडिओ शेअर केलेत, फक्त आता गेल्या महिन्यात व्हिडिओ टाकले नव्हते, कारण व्हिडिओला कोणी लाईक पण करत नव्हता आणि फॉलोअर्ससुद्धा वाढत नव्हते माझे, म्हणून मध्ये 1 महिना बंद केले होते मी, पण पुन्हा आता चालू केले आहेत. तर प्लीज लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. हे आपल्याला छान कमी गॅसवरच फ्राय करून घ्यायचे आहेत. आता दुसरी साईड आपण बघूया, खूप मस्त लागतात. टाकून घेऊया.
आणि आपल्याला ही साईडसुद्धा आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आहे. आपले आता हे तयार आहेत. थोडंसं त्याच्यावर विलायची पावडर आणि थोडंसं जायफळचं पावडर टाकूया. फ्लेवर खूप मस्त येते आणि खायला खरंच खूप मस्त लागते. तुम्ही या रेसिपीला काय नाव देसाल? खरंच खूप मस्त लागते आहे. हे करपले नाहीत तर एक गुळाचा चॉकलेटी कलर आलेला आहे. कॅरमल झालेला आहे ना आपला गूळ, त्याच्यामुळे असा कलर आलेला आहे आणि हे एकदम क्रंची झालेले आहेत. खायला खरंच खूप टेस्टी लागतात. आवाज ऐकू शकता तुम्ही, मस्त लागतात. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.